हे आहेत हिरवे pavata, त्याची मी करणार आहे आज भाजी. पण ही भाजी थोडी गोड चवीची असणार आहे. गोड म्हणजे एकदम गोड नसणार आहे, थोडी तिखटही असणार आहे. अशी दोन्ही चवी ह्या चाखायला मिळतील. तर हे pavata मी सोलून घेतले. तेल घेते नेहमीप्रमाणे, त्याच्यामध्ये मोहरी. आता दोन्ही गरम झालेत, मग त्याच्यामध्ये जे आपण pavata सोलून घेतले ते त्या तेलामध्ये थोडं परतून घ्यायचं. आणि त्यानंतर ह्या पावट्यामध्ये मी वांगी टाकणार आहे. तर हे वांगीचे फोडे आहेत ते घालते, पाणी थोडंसं घालते आणि असंच हे झाकण ठेवून ह्या पाण्यामध्येच थोडा वेळ ही भाजी शिजवून घेते. भाजी थोडा वेळ शिजली. आता ह्याच्यामध्ये हा काळा मसाला आहे तो घालते 2 चमचे, गरम मसाला, हळद आणि हा आपला नेहमीचा लाल मसाला. हे सगळे मसाले घालून सगळं परतून घ्यायचं. आणि गोड म्हटलं ही भाजी होणार आहे तर मी थोडंसं गूळ घालते त्यासाठी. चवीनुसार मीठ घालायचं, थोडं पाणी, म्हणजे व्यवस्थित तो pavata आणि हे पण शिजेल. झाकण ठेवलं आहे आणि आता ही भाजी तयार झाली आहे आपली. वरून कोथिंबीर घालते, छान लागते ही थोडीशी गोड कधीतरी खायला. ह्या अशा भाज्या म्हटल्यावर आपण तिखटच विचार करतो, पण कधीतरी गोड पण केलेली ही भाजी मस्त लागते. खास करून अशा माणसांसाठी ज्यांना गोड खायला आवडतं, ते काहीच न खाण्यापेक्षा हा थोडाफार बदल करून ही भाजी त्यांना खायला द्यायची आणि तेही खुश होतात आणि खातात. आता ही आहे आपली मूगडाळ. तर मूगडाळचं वरण बनवणं आपलं दररोजचंच असतं हे काम, डाळ बनवणं म्हटलं. पण ही डाळ आहे ना थोडी चटकदार असणार आहे. तर काय करणार आहे मी, तर आता इथे मी तूप घेतलं आहे डाळीसाठी, फोडणीसाठी. मोहरी, जिरं, लसूण, अद्रक, आपलं नेहमीचंच हिंग, जे नेहमीचे फोडणी असते ना आपण डाळीसाठी वापरतो तीच असणार आहे. आणि टोमॅटो, कढीपत्ता घातला आहे. आता सगळं परतून घ्यायचं. ही डाळ घालायची मस्त गरगरीत अशी शिजलेली. आणि ही डाळ नेहमीच्या डाळीपेक्षा थोडी चटपटीत असणार आहे, कारण की मी असं भरपूर असं ऐकलं की तो मसाला टाकल्यानंतर डाळ थोडी छान लागतं. म्हटलं बघूया थोडं बदल करून, तर तो मी मसाला वापरणार आहे. आता ही मी मिरची टाकली हिरवी, हळद, आणि हा जो मसाला आहे ना तो मॅगी मसाला आहे, तो घालते मी. आणि ही पहिल्यांदाच मी डाळ बनवते, तर मीठ टाकते. आता डाळ शिजल्यानंतर मी तुम्हाला सांगेन की खरंच ह्या डाळीची चव थोडी चटपटीत लागते. आपलं नेहमीचं वरण असतंच ते छान, पण अजून थोडं चटपटीतपणाने अशी वेगळी डाळ खायची असेल ना तर हा प्रयत्न तुम्हीही करून पहा, तुम्हालाही आवडेल. खास करून ही डाळ भाताबरोबर पण छान लागते आणि वाटीभर मस्त अशी प्यायची असेल ना तरी पण ह्या मसाल्यात केलेली डाळ छान लागते.
माझी प्रिय चटणी ती आज असणार आहे खोबरं आणि टोमॅटोची. तर खोबरं टोमॅटो इथे मी कट करून घेतलं आहे, त्याचबरोबर लसूण घेतलं आहे, हळद, लाल तिखट, साखर असणार आहे थोडीशी आणि मीठ. हे सगळं वाटून घ्यायचं आणि त्यानंतर फोडणीसाठी इथे मी मोहरी, कढीपत्ता आणि चण्याची डाळ घेतली. चणा किंवा उडीद डाळ दोन्ही डाळी तुम्ही दोन्ही डाळींपैकी कुठलीही डाळ तुम्ही ह्या फोडणीसाठी वापर करू शकता. आणि मस्त अशी ही चटकदार चटणी मस्त तयार होते जेवणाबरोबर खाण्यासाठी.